माझं नाव सौ नंदा संजय कोंडे. मी भारती हॉस्पिटलमध्ये कॅन्सरच्या आजारासाठी दाखल झाले होते एक वर्षापूर्वी. त्यामुळं मी पहिल्यांदा आले तर मला अमन चौधरी यांना भेटले व त्यांनी मला सांगितले की हा रोग बरा होण्यासारखा आहे. मी त्यावेळेस खूप घाबरलेले होते, परंतु त्यांनी मला खूप आधार दिला आणि खूप म्हणजे आर्थिक परिस्थिती पण त्यांनी त्यांच्या ज्या जे काही सोयी आहेत त्याच्यातून मला खूप हे आर्थिक परिस्थितीने सावरून दिलं. अमन चौधरी यांनी मला पहिल्यांदा सांगितले की आपण किमो करू, नंतर ऑपरेशन करू. आणि मग किमो आम्ही 10-15 एक घेतले आणि त्यानंतर लेकावळे सरांनी माझं ऑपरेशन केलं. लेकावळे सरांनी पण मला खूप छान म्हणजे ट्रीटमेंट दिली आणि न घाबरून न जाता सांगितलं की घाबरायचं काही कारण नाही आहे, ते खूप छान पद्धतीने होऊ शकतं. आणि नंतर मग मला परत अमन चौधरी यांनी परत ट्रीटमेंट दिली आणि खूप खूप सुंदर पद्धतीने त्यांनी सांगितले की माझ्यावर उपचार केले आणि सांगितले हे आपण बरा होऊ शकतो, हा रोग बरा होऊ शकतो. आणि मी त्यातून मला खूप त्यांच्या सांगितल्यामुळे त्यांनी मला खूप प्रोत्साहन मिळालं व मी ते न घाबरता त्यांनी जे सांगितले तसं करत गेले आणि खूप खूप मी आता बरी आहे. अजून माझे 4 इंजेक्शनं आहेत, त्यातून मी ते त्यांच्याकडनंच माझ्या अमर चौधरी यांच्याकडनं उपचार चालू आहेत. आणि अमन चौधरी यांनी खूप खूप मला ट्रीटमेंट छान दिलेली आहे आणि मी त्यांचे आभार मानते.